आपण दररोज जे जेवण करतो ते आपली एक टिपिकल प्लेट, इंडियन थाली ही कशी असायला पाहिजे, म्हणजेच त्याच्यामध्ये काय काय पदार्थ असायला पाहिजेत. तर एक स्टडीनुसार हे लक्षात आलेलं आहे की इंडियामध्ये जे आपण जेवण करतो त्याच्यामधला 62% भाग कार्बोहायड्रेट असतं, म्हणजेच कर्बोदके असतात आणि फक्त 12% हे प्रोटीन असतात. तर यामुळे आजकाल शुगर म्हणजे डायबिटीज, ओबेसिटी, लठ्ठपणा आणि वेस्ट सरकम्फरन्स वाढणे, प्री डायबिटीज हे सगळे प्रॉब्लेम्स वाढायला लागले आहेत. तर टिपिकल इंडियन थाळी कशी असायला पाहिजे? तर असं लक्षात आलं आहे की जर आपण छोटे छोटे चेंजेस केले आपल्या जेवणामध्ये तर आपण आपलं कार्बोहायड्रेट जे आहे, कर्बोदकेचं प्रमाण खाण्याचं आहे ते थोडंसं कमी केलं आणि प्रोटीन वाढवलं तर आपल्याला या सर्व आजारांपासून हे सर्व आजार दूर ठेवण्यात मदत होईल. तर काय एक्झाम्पल आहे याचं? तर याचा अर्थ असा नाही आहे की आपल्याला पूर्ण कार्बोहायड्रेट बंद करायचं आहे. कार्बोहायड्रेट आपल्याला एनर्जी देतात, तर आपल्या जे एनर्जी आपल्याला पाहिजे त्याच्यामधून 50% एनर्जी आपल्याला कार्बोहायड्रेटमधून मिळायला पाहिजे आणि 25% एनर्जी जे आहे ते फॅटमधून मिळायला पाहिजे आणि जे शिल्लक राहिलेलं आहे त्याच्यात 5% फायबरमधून मिळायला पाहिजे आणि 20% जे आहे ते प्रोटीन्समधून मिळायला पाहिजे. तर छोटे छोटे चेंजेस आपण काय करू शकतो आपल्या आहारामध्ये? तर समजा आपल्याला 3 चपाती खायची आहे तर आपण 1 किंवा 1.5च चपाती खायची आणि जे उरलेली 1.5 चपातीची भूक आहे त्याच्यामध्ये आपण 1 वाटी डाळ म्हणजेच वरण आणि काकडी, गाजर, टोमॅटो, कांदा याचं सॅलॅड याच्यानी भागवायला पाहिजे. तसंच 1 वाटी मोड आलेली मूग किंवा मटकी. असं जर आपण बदल केलं तर आपले आहारात प्रोटीन वाढेल आणि कर्बोदके कमी होतील. तसंच समजा आपल्याला 3 ब्रेड खायचे आहे तर आपण एकच ब्रेड खायला पाहिजे आणि उरलेले जे 2 ब्रेडची भूक आहे त्याच्याऐवजी आपण एक अंडं, जे जे नॉनव्हेज खातात त्यांनी एग्स किंवा मग फिशचं एक पीस किंवा मग जर नॉनव्हेज खात नसणार तर आपण त्याच्याऐवजी मोड आलेली मटकी किंवा दालचा चिला, मूग दाल किंवा सगळे दाल मिक्स असं त्याच्यासोबत खाल्लं तर आपल्याला कार्बोहायड्रेटसोबत प्रोटीन्ससुद्धा मिळणार. त्यामध्ये जर चिरून आपण कांदा, टोमॅटो, काकडी, गाजर हे जर शिमला मिर्च हे सगळं चिरून टाकलं तर भाज्याचे फायबरसुद्धा आपल्याला मिळतील. तर फायबर हे आपल्या पूर्ण जेवणाचं 5% असायला पाहिजे आणि हे आपल्याला भाज्यांमधून जसं की प्रत्येक टाईपचे फरसबी किंवा मग गवार, कोणत्या पण शेंगा, पत्तागोबी, फुलगोबी, कांदा, टोमॅटो या काकडी, गाजर या सगळ्या व्हेजिटेबल्समधून आपल्याला फायबर्स मिळतात. तसंच पूर्ण दिवसातून एकदा आपल्याला सीजनल एक फ्रूट खायला पाहिजे ज्याच्यामधून आपल्याला विटॅमिन्स मिळतील.
तसंच आपण समजा 3 इडली खायची आहे तर 3 इडलीच्या ऐवजी 1 इडली खाल्ली आणि उरलेल्या 2 इडलीच्या भूकमध्ये आपण 2 वाट्या सांबार घेतलं, चटणी घेतली तर आपल्याला पोट पण भरेल आणि प्रोटीन पण मिळेल. तसं जर आपण पुरी भाजी खात आहे तर 3 पुऱ्याच्या ऐवजी 1 पुरी खायची किंवा 1.5 पुरी खायची आणि उरलेल्या 1.5 पुरीच्या भूकमध्ये आपण छोले म्हणजेच छोले, राजमा, चणे याच्यामध्ये प्रोटीन्स असतं, हे भाजी जास्त घ्यायला पाहिजे. आणि त्याच्यासोबतच सॅलॅड म्हणजेच काकडी, गाजर किंवा 1 वाटी ताक किंवा 1 वाटी दही असं आपण घेतलं तर हे बॅलेन्स डाएट होईल आणि आपली प्रोटीनची, विटॅमिन्सची, फायबर्सची गरज आपली आवश्यकता जी आहे ती भरून निघेल. तर असे छोटे छोटे बदल आहेत जे आपण आपल्या डाएटमध्ये करायला पाहिजे, जेणेकरून आपला डायबिटीज व्हायचा धोका कमी होतो किंवा टाळता येते. तर जसं आपल्याला समजा 5 वाजता भूक लागत आहे, चहासोबत आपण बिस्किट खातो किंवा ब्रेड खातो, तर तसं न करता आपण त्यावेळेला भाजलेले शेंगदाणे किंवा भाजलेले चणे हे खाऊ शकतो किंवा मखानाचे कमी तेल टाकलेलं तयार करून चिवडा ते खाऊ शकतो. तर आपल्याला हे खाल्ल्याने प्रोटीन मिळेल. तसंच बेसन जे असते, बेसनाचं चिला किंवा डाळीचा चिला बनवला तर हे सुद्धा आपलं त्याच्यामध्ये भरपूर भाज्या टाकल्या तर हे सगळ्यात बेस्ट आपल्याला नाश्ता होईल. मोड आलेली मटकी त्याच्यामध्ये काही कांदा टोमॅटो कट करून भेळसारखं बनवलं ते सगळ्यात बेस्ट नाश्ता होतो. तर हे सगळे चेंजेस आपण जर केले तर आपल्या प्रोटीन रिक्वायरमेंटची गरज कमी होत, प्रोटीन रिक्वायरमेंटची गरज पूर्ण होत जाते. तर आपल्याला असं बघितलं आहे की इंडियामध्ये नॉर्थचे लोक वीट खातात, कारण तिथे गहू खातात, तिथे गहू जास्त होते. तसंच ईस्टचे लोक, नॉर्थ ईस्ट पणचे लोक आणि साऊथचे लोक हे राईस खातात आणि वेस्टचे लोक थोडेफार फक्त 3 स्टेट आहे ज्या ज्या स्टेटमध्ये ज्वार बाजरी खातात ते आहे महाराष्ट्र, गुजरात आणि काही पार्ट कर्नाटकाचा. तर असं मिलेट्स जे आहे त्याच्यामध्ये फायबर्स असतात, प्रोटीन्स असतात आणि ते पचायला पण सोपी आहेत आणि जिथे पाऊस होत नाही तिथे त्या भागात हे जास्त होतात. पण पूर्णपणे मिलेट्स जर आपण मिलेट्स पण खूप जास्त खात आहे तर आपल्याला कार्बोहायड्रेट जास्तच मिळेल. मग पोर्शन कंट्रोल शिकायला पाहिजे, म्हणजेच कार्बोहायड्रेटद्वारा पोट भरणे कमी करायचं आणि त्या भाकरीसोबत पण आपल्याला बेसन, डाळ, भाज्या भरपूर खायच्या आहे. तर आपल्या प्लेटमधलं हाफ पार्ट असं डिवाईड करायचं, half part, 1/4 part, 1/4 part. Half part आपल्या प्लेटमधलं भाज्याने भरलेलं असलं पाहिजे, म्हणजे की कोणतीही भाजी त्याच्यासोबत काकडी, गाजर, फायबर्स खूप मिळेल आणि 1/4 पार्ट कार्बोहायड्रेट असायला पाहिजे आणि उरलेलं 1/4 पार्ट प्रोटीन असायला पाहिजे. मग प्रोटीन जर आहे तर जर प्रोटीन्स 3 टाईपचे सोर्स असतात, एक असतं प्लांट, एक असतं डेअरी आणि एक असते ॲनिमल. तर डेअरीमध्ये जे आहे त्याच्यामध्ये दूध, दुधापासून बनवलेले पदार्थ जसं की दही, ताक, पनीर, चीज, तर या गोष्टी आपण भरपूर घेतले पाहिजे आणि त्याच्यात साखर न टाकता घ्यायला पाहिजे, कारण इंडियामध्ये साखर टाकून एक्स्ट्रा कॅलरीज घ्यायची हॅबिट आहे, तर ती कमी करायला पाहिजे. आणि ॲनिमल सोर्सेसमध्ये फिश सगळ्यात जास्त चांगलं आहे.
प्रोटीनसाठी. बाकी जर आपण मीठ खात आहे तर रेड मीट टाळायला पाहिजे, पीस 2-3 खायला पाहिजे. त्याचा अतिरिक्त रस्सा जे की ज्याच्यात तेल जास्त ते टाळायला पाहिजे. तसंच खोबऱ्याचं किंवा शेंगदाण्याचं जे त्याच्यात ग्रेव्ही करण्यासाठी वापरतात म्हणून ग्रेव्हीचा वापर पण कमी करायला पाहिजे. आणि प्लांट वेस्ट जे असतात त्याच्यामध्ये सगळ्या डाळी, मोड आलेले सगळे पदार्थ, राजमा, छोले, बीन्स हे सगळे जास्तीत जास्त घ्यायला पाहिजे. तर असं आपलं प्लेट असायला पाहिजे, हाफ भाज्यांनी आणि 1/4 कार्बोहायड्रेट आणि 1/4 प्रोटीननी भरलेलं असलं पाहिजे. तर याचं मेन असं आहे की आपल्या ट्रेडिशन आहे, नॉर्थमध्ये असू दे की साऊथमध्ये असू दे, आधीपासून चालत आलेलं आहे की ते एक तर स्वस्त पण मिळतं, पोट पण लवकर भरते, म्हणून हे ग्लायसेमिक इंडेक्स वाढवतं, जे पण आहे चपाती म्हणा किंवा राईस म्हणा. तर त्याच्यामुळे लवकर शुगर स्पाईक होते आणि लवकरच कमी होऊन जाते, लवकर पोट भरून जाते. आणि वरच्या आपल्या जे GIT आहे, म्हणजेच जे आपले आतड्या आहेत त्याच्या वरच्या भागात ते ॲब्झॉर्ब होऊन जाते. पण जर आपण स्लो रिलीजिंग कार्बोहायड्रेट घेतले तर मग किंवा प्रोटीनने आपलं पोट भरलं तर ते आपल्या इंटेस्टिनल ट्रॅकच्या खालच्या बाजूला ॲब्झॉर्ब होते, म्हणून लवकरच ग्लायसेमिक इंडेक्स वाढत नाही आणि त्यामुळे शुगर व्हायचा धोका टाळता येते. तसंच जे मिलेट्स पण आजकाल येत आहेत ते पॉलिश्ड येत आहेत, तर मग आपण पॉलिश न घेता राईस पण अनपॉलिश घ्यायला पाहिजे, डाळी पण अनपॉलिश घ्यायला पाहिजे आणि ज्वार बाजरी अनपॉलिश्ड घ्यायला पाहिजे, फक्त ते निवडलेले असायला पाहिजे, अनहस्ड असायला पाहिजे. आणि याच्यामध्ये दोन पार्ट असतात, जे पण गहू म्हणा किंवा ज्वारी म्हणा, एक बाहेरचं असतं लेयर, त्याच्यामध्येच फायबर्स, विटॅमिन्स असतात, तर पॉलिशिंगमध्ये ते निघून जातं, फक्त मधलं राहून जाते, ज्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट असते. तर विदाऊट पॉलिश कधीही वापरलेलं चांगलं असते, पण ते अन्नाची त्या धान्याची शेल्फ लाईफ वाढायला म्हणजे जास्त दिवस टिकायला पाहिजे म्हणून ते पॉलिशिंग करतात आणि त्या त्या याच्यामध्ये मग त्याचे फायबर्स निघून गेल्यावर त्याची न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू कमी होऊन जाते. मग हे असं का बरं इंडियामध्ये जास्तीत जास्त कार्बोहायड्रेट इंटेक झाला आहे? कारण ते इझिली अवेलेबल असतात, चीप असतात, कारण की आजकाल तर 1 रुपयाप्रमाणे पण म्हणजे राशनमध्ये मिळायला लागले आहे गहू. तर त्यापेक्षा गव्हर्मेंटनी जे बाकीचे पदार्थ आहे जसं की डाळी, पल्सेस, लेग्युम्स, मटकी याचे रेट कमी करून ते द्यायला पाहिजे, जेणेकरून लोक प्रोटीनचे सोर्सेस पण अवेलेबल म्हणजे अवेलेबल होईल त्यांना. प्रोटीन जनरली महाग आहे म्हणून लोक त्याचा विचार जास्त करत नाहीत, कार्बोहायड्रेटने पोट भरते म्हणून तेच जास्त घेतात. तर असे एग्स म्हणजे व्हेजिटेबल सोर्सेस, ॲनिमल सोर्सेस आणि डेअरी सोर्सेस याच्यामधून जे प्रोटीन मिळणार आहे ते जर थोडे चीप झाले तर लोकांना ते अवेलेबल होऊ शकेल. तर असे जर आपण छोटे छोटे बदल आपल्या लाईफस्टाईलमध्ये केले तर आपल्याला डायबिटीज, ब्लड प्रेशर या सगळ्यांचा धोका कमी होईल. तसंच वेस्ट सरकम्फरन्स, ओबेसिटी याची पण रिस्क कमी होईल. तसंच आपले मसल्स वाढतील, कारण मसल्सला तसेच केसांना प्रोटीन्सची गरज असते. तर आपल्या आहारामध्ये आपण प्रोटीन्स जास्त 20% घ्यायला पाहिजे आणि जर फक्त 5% आपण कार्बोहायड्रेट्स कमी करून 5% प्रोटीन वाढवलं तर हे शक्य होईल.